नमस्कार, मी जॉकेश आदाटे. आपण पाहताय वज्रधारी NEWS. वज्रधारी न्यूजच्या माझं व्हिजन या कार्यक्रमात सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत संख जिल्हा परिषद गटातील भारती बसवराज पाटील हे काय व्हिजन घेऊन या निवडणुकीला सामोरे जात आहेत हे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार सर्वांना, माझं नमस्कार. पहिल्यांदा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली करते आणि आमचे वडील आणि जत तालुक्याचे लोकनेते स्वर्गीय बसवराज काका पाटील यांना विनम्र अभिवादन करतो. आणि मी माझा परिचय, मी कैलासवासी बसवराज काका पाटील यांची कन्या. मी गेल्या तीर तीस तेरा वर्षापासून आर बी पी हायस्कूल संख इथं शिक्षिका म्हणून काम करत आहे. आणि माझं परिचय एवढं आहे, मी डी एड व बी ए केलेले आहे आणि मी शिक्षिका म्हणून गेल्या तीस तेरा वर्षापासून इथं काम करत आहे. आणि मी बसवराज काका पाटीलांचं परिचय जत तालुक्यात फारच आहे. त्यांनी समाजकारण, राजकारण आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये फारच काम केलेलं आहे. त्यांचा वारसा जपून जाण्यासाठी मी आज ह्या निवडणूक लढत आहे. आमचा भाऊ सुभाष बसवराज पाटील हे आता संखचं सरपंच म्हणून काम करत आहे. आम्ही गेल्या चाळीस वर्षापासून राजकारणात आहे. आमच्या रक्ताचंच राजकारण आले आहे. आम्ही जनतेसाठी काम करत आहे. काका आता निघून गेले तरी पण लोकांच्या मनात मनात, घरात घरात काकांचं आठवण अजून पण आहे आणि पुढं पण राहील असं माझं अपेक्षा आहे. काका असं एक व्यक्तित्व होता की जनसामान्यातून सामान्याकडे जाणारा आणि प्रत्येक एक गोरगरिबांचं कष्टात भागी होणारा एक झणझणीत नेता व एक जनप्रिय नेता होता. शिक्षणप्रेमी होते आणि त्यांनी अनेक पदे पण भूषवले. संखमध्ये नीलांबिका बसवेश्वर शिक्षण संस्था उभा केले. त्यांनी चोवीस वर्ष राष्ट्र राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष होते. जत साखर कारखान्याला निवडून आले आणि पंचायत समितीचे दहा वर्ष जत पंचायत समितीचे सदस्य होते आणि जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून काम केले. त्यांनी जत तालुक्याचे उपाध्यक्ष असताना इतकं काम केले की ते प्राथमिक शाळा म्हणा, आरोग्य म्हणा आणि सामाजिक म्हणा आणि महिला बचत गटासाठी म्हणा आणि अंगणवाडी सेविकांच्यासाठी म्हणा आणि प्राथमिक शाळेंची इतकं त्यांनी गुणवत्ता वाढवले की प्रत्येक प्राथमिक शाळेत संगणक व्यवस्था केले, मुलींना पोरांना बसवण्यासाठी बेंचची व्यवस्था केले आणि वाडी वस्त्यांची रस्ता केले, कुक्कुटपालन महिलांचं उद्योगासाठी केले आणि अनेक गोरगरिबांचा प्रश्न सोडवण्या सोडवण्यामध्ये त्यांचं कधी पण नाव लौकिक होते. त्यांनी आमच्यातून आज निघून गेले तरी पण त्यांचं एवढं अभिमानी आहे, लोकावर काकावर प्रेम करणारे लोक इतकं आहे. मला असं वाटते की आता आम्ही जा हे प्रचारात जाताना असं वाटते की आम्ही काकांचा पोटी जन्म झाले हेच आमचं भाग्य आहे असं मला वाटते. आणि काकांचा काकांना आम्ही आमचं वारसा पुढं आमचं भाऊला गंभीर खांद्याला खांदा लावून मी ह्या झेडपी संख झेडपी गटातून राष्ट्रवादी काँग्रेसचे महाविकास आघाडी म्हणून उमेदवार घेत आहे. त्यासाठी हे संख गटातील सर्व मतबांधवांनी मला भरघोष मताने विजयी करावे असे मी विनम्र अभिवादन करतो.
नक्कीच स्वर्गीय बसवराजकाका पाटील यांना खूप मोठा शैक्षणिक वारसा आहे, राजकीय वारसा आहे, तसेच सामाजिक क्षेत्रात देखील त्यांनी भरपूर काम केलंय. तर हे सर्व असताना तुम्ही आता प्रचारासाठी बाहेर फिरताय, तर जनसामान्यांमधून काय वातावरण आहे?
मला असं वाटते की आम्ही आता गेल्या दहा वर्ष दहा दिवसापासून पासून आम्ही प्रचारात आहे. आम्हाला तेरा गाव फिरवले. रोज फिरत असताना असं वाटते की आमचा काका किती जनमनात आहे, किती लोकांपर्यंत पोहोचले हे मला अभिमान वाटते त्यांच्याबद्दल. एका खेडेगावातल्या एक वस्तीमध्ये पण काकांचं नाव कुठं पण नाही असं नाही, सगळ्यांना यो बसवराजकाका पाटील आम्हाला माहीत आहे, आमचं काम केले, आम्हाला लई मदत केली, प्रत्येक वाडी वस्त्यात प्रत्येक खेड्यागावात त्यांचं नाव आहे. आम्हाला अभिमान वाटतो की असं आमचं काकांनी काम केले की ह्याचा अभिमान आहे आम्हाला, त्याचा पोच पावती आम्हाला नक्की मिळणार.
खात्री आहे तुम्हाला विजयाची?
हंड्रेड पर्सेंट खात्री आहे. लोकांना कसं असते, गोरगरिबापासून आमच्या काका कसं काम केले हे मला वाटते की प्रत्येक घरातल्या माणसामध्ये त्यांनी मिसळून गेले. प्रत्येक संख घटातल्या लोकांच्या हृदयामध्ये अजून पण काका आहे. त्यासाठी ते काकांचं काम केलेलं कधी पण त्यांनी विसरत नाही. त्यासाठी आम्हाला नक्की ओ मॅडम तुम्ही काकांचं मुलगी आहे, शंभर टक्के तुम्हाला मतदान घालतो, आमचं आम्हाला आमच्यावर काकांचं लई उपकार आहे, काकांनी आम्हाला लई काम करून दिले म्हणून सांगितले.
आमचं स आमचं गटातलं सर्वच उमेदवारांना, टोणे सरांना म्हणा, जगदेव बिरादारांना म्हणा, आमचे तिन्हीच उमेदवार नक्की शंभर टक्केंना विजयी होईल असं मला वाटते.
नक्की. या निवडणुकीला सामोरे जात असताना मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही?
मतदारांना आमचं कसं आहे, घरा घरातलं आम्ही एकट्या आम्ही जन्मच राजकारणाचा घरातून घेतलेला आहे. आम्ही जनसामान्याचे काम करेल, काही उद्योगधंदा असेल, जिल्हा परिषदतून प्राथमिक शाळांची काहीतरी संगणक असू दे आणि काहीतरी त्यांचं जे डिजिटलीकरण असू दे, वाडी वस्त्यांची रस्ता असू दे, महिलांना शि शिवण मशीन असू दे, आरोग्याची सेविकांचे काहीतरी काम असू दे आणि दवाखान्यातलं काही पण असेल, आरोग्याबाबत काहीतरी काम असेल तर आम्ही नक्की मी सगळी मी निवडून आल्यावर प्रत्येक गोरगरिबांचं काम अगोदर करेन आणि आमचे काका कसे काम करेल त्याच्यापेक्षा जास्त नाव काम करून आमचे काकांचं नाव लौकिक करेल असं मला मला असं वाटते की आमचं काका आमच्यातून निघून घेऊन कमीत कमी दोन वर्ष झाले.
आरोग्य
आमचं भाऊ अजून लईच लहान आहे. असं वाटते की मला एवढं लहान वयात एवढं काम करतो की तो संख गाव, संख काय गाव लहान नाही, संख गाव लई मोठा आहे. पुरा गाव तो सांभाळताय. गावाचा सरपंच म्हणून तो किती जनतेसाठी काम करते, लोकांचा मनामनात आहे तो. मी जिल्हा परिषदला निवडून गेल्यावर जिल्हा परिषद म्हणजे काय, एक मी मिनी विधानसौध आहे.
हो.
मी निवडून जर जिल्हा परिषदला गेले तर जिल्हा परिषदची योजना आहे आणि काहीतरी निधी असेल ते पंचायत समितीला येतात, तिथून ग्रामपंचायतीला येतात. आता सध्या ग्रामपंचायती आमच्याकडे आहे. ग्रामपंचायती आमच्याकडे असून आमचा भाऊ ग्रामपंचायतीचा सरपंच आहे. त्यामुळं आम्ही गोरगरिबांना ग्रामपंचायतीद्वारे जिल्हा परिषद काहीतरी गोरगरिबांची योजना असून ते सगळी आम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकतो. त्यासाठी मी काय म्हणतो, आमचं भाऊ लहान असून एवढं संघसारखा मोठ्या गावचा सरपंच होऊन एवढं सगळी जबाबदारी सांभाळतो म्हणजे मी काय जिल्हा परिषदमध्ये जाऊन आमच्या भावाला खांद्याला खांदा लावून मी पण लोकांचं सेवा करला करायला तयार आहे. त्यासाठी आम्ही भाऊ आणि मी आम्ही कसं आहे, आम्ही पहिल्यापासून आमच्या घराणा गोरगरिबांसाठी आणि जनतेसेवेसाठी आहे. त्यासाठी आमची पाटीलकीची घराणं आहे. आमचं आजोबा पण पोलीस पाटील होते आणि आमचं वडील तरी चाळीस वर्ष राजकारण केले आणि आता आमचं भाऊ पण काय सरपंच आहे. त्यासाठी मी काय करतो, त्यांचा आमचा भावाला खांद्या खांद्या लावून मी एक महिला जिल्हा परिषदाची सदस्य म्हणून काय काम करायला शक्य आहे ते सगळी कामं आम्ही ग्रामपंचायतीद्वारे आणि जल जिल्हा परिषद योजनेद्वारे संख आणि संखचे झेडपी गटातील सर्वच गावांना आम्ही पोहोचू शकणार आहे. त्यासाठी सर्वच संखचे मतदार आमच्यावर लयच विश्वास आहे. का म्हणजे आमच्या खानदानीपासून, आमच्या घरापासून गोर गरीब सर्वांचा मनात आम्ही आहे. आणि संखमध्ये कुठं पण पाटलांचं नाव विचारलं तर कोणी पाटील घराण्याबद्दल चुकू संखमध्ये नाही, अख्ख्या तालुक्यामध्ये आमच्या घराण्याबद्दल काही बोल कोणी बोलणार नाही असं मला वाटते. त्यासाठी जनतेने माझं भावाला आणि मला शंभर टक्के निवडून द्याल, त्यांचे आशीर्वाद मतात मतदानाच्या रूपातून आम्हाला आशीर्वाद करेल आणि ते वरून आमचे काका बघून प्रसन्न होतील असं मला वाटतं. मला असं वाटते की मी उमेदवार नाही, माझं जनता जनतेच माझं उमेदवार आहे. का म्हणजे मी आता संख गटामध्ये फिरत असताना प्रत्येक लोकांचा मनामनात काका आहे. काका कसा आहे, त्यांचा घरातला एक मुलगा म्हणून सर्वच आमच्या गटातल्या लोकांचा मनामध्ये काका आहे. काका आमच्या सगळ्यांना बघत आहे. काकांचा कामाचा पोच पावती म्हणून संख गटातले सर्वच लोकांनी आमच्यावर, आमच्या घड्याळाच्या चिन्हावर तिन्ही उमेदवारांना भरघोस मतांनी शंभर टक्के विजयी करेल असे मला शंभर टक्के खात्री आहे. असं वाटते की काकांचा वारसा आणि काकांचं मुलांना असंच पुढं राजकारणात, समाजकारणात, शैक्षिक शैक्षणिक कारणात लोक शंभर टक्के मीच उमेदवार म्हणून घेऊन जाऊन आम्हाला भरघोस मतांना आशीर्वाद करते आणि शंभर टक्के करेल असं मला वाटते. आणि आमचे काका आमच्या सर्वांना बघत असून काकांचा आशीर्वाद आमच्या तुमच्या सर्वांवर आहे.
नक्कीच तुम्हाला या राज पुढील राजकीय वाटचालीस वज्रधारी न्यूजकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.